पन्हाळा जिंकला आणि आदिलशाह चिडला अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हा आकार उडाला त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्नाळगड जिंकला त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला त्याला अन्नपाणी गोड गेला शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धी जोहर या सरदाराला पाठवले फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला खानही बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याच्याबरोबर निघाला वेळा सिद्धी जोहर शूर पण क्रूर होता त्याची शिस्त कडक होती त्याने पन्हाळगडाला चौफेर वेडा घातला शिवरायांना गडात कोंडले पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते पावसाळा सुरू झाला की सिद्धी जोहर वेडा उठवी असे शिवरायांना वाटले पण पाऊस सुरू होताच त्याने वेडा अधिकच कडक केला गडावरची शिदोरी संपत आली आता काय करावे शक्तीचे काम नाही तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला तो खुश झाला त्याने ते कबूल केले वेड्याच्या कामाने सिद्धीचे सैनिक कंटाळले होते शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला खाणेपिणे गाणे बजावणे व कापाने यात ते दंग होऊन गेले शिवराय वेड्यातून बाहेर शिवरायांनी वेड्यातून निष्ठून जाण्यासाठी एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीतून शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजीराजास पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसळून जाणार अशी ती योजना होती त्यासाठी एक बहादूर तरुण तयार झाला तो दिसायला शिवरायांसारखाच होता त्याचे नाव होते शिवा काशीद शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो सेवक होता तो मोठा धाडसी आणि चतुर होता ठरल्याप्रमाणे शिवाजी पालखी राज बाहेर पडली रात्रीची वेळ होती धो धो पाऊस पडत होता तरीही शत्रूचे सैन्य सैनिक पहारा देत होते त्यांनी ही पालखी पकडली शिवाजी राजास पकडला असे समजून त्यांनी ती पालखी सिद्धिजीवरच्याच छावणीत नेली तेथे जल्लोष सुरू झाला दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले सोबत बाजी देशपांडे आणि त्याचे निवडक सैनिक होते सोबत कांदल देशमुख यांची फौजही होती, होती। इकडे थोड्या वेळाने शिवाकाशीचा डाव ओघडकीस आला तेव्हा सिद्धीने संतापून त्याला ठार केले शिवरायांसाठी स्वराज्यासाठी शिवाकाशी आत्मबलिदान दिले तो अमर झाला शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्धी चवताळून गेला त्यांनी सिद्धी पाठला पाठलाग चालू झाला दिवस उजाळल्यावर त्यांनी शिवरायांना पंढरपणे ओढ्यावर गाठले शिवराय पेचात पडले त्यांनी कशीबशी गोडखिंड बोल ओला आणली बाजी प्रभूचा बाणेदारपणा चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक देवरा किंडीकडे दौडत येत होते शिवरायांना आता विशाळगड गाठणे कठीण ते बाजीप्रभू म्हणाले बाजी वेळ आणि बाणीची आहे पुढील वाट चढणीची मागे शत्रू पाठीवर आता विशाळकर हाती लागत नाही चला शत्रूला तोंड देऊया शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूने ओळखली खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता शिवरायांची जीवित डोक्यात होते सारे स्वराज्य डोक्यात होते बाजीप्रभूने शिवरायांना कळकळीने सांगितले महाराज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चालत उरलेल्या सैन्यासह मी खिंडीत उभा राहतो महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे गनिमांची संख्या पाठ आहे आपण थोडे आहोत येथे आपला निभावं लागणार नाही तुम्ही येथे थांबू नका आम्ही खिंड रोखून धरतो गनिमाला आम्ही येथेच थोपवून धरू तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडकून धावू तुम्ही निर्धास्तपणे जा बाजी प्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गाईवरले बाजीसारखा मोहरा घालणे त्यांच्या जीवावर आले होते पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते त्यांनी मन आवरलं शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले आंबेगडावर जातो तेथे पोहचताच तोफांची आवाज होती मग ताबडतोब खिंड सोडून बाजीने शत्रूला रोखले बाजीप्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले बाजीने शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लवून मुजरा केला मग त्याने आपल्या हातात शमशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या त्यांना जागा निमून दिल्या मावळ्यांनी दगड गोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले खिंडीच्या तोंडाशी मावळ्यांची पोलादी पळी तयार झाली इतक्या शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या शत्रू खिंडी खाली आला होता बाजी मावळ्यांना म्हणाला बहादूर मर्दांनो उश्या जीव गेला तरी जागा सोडू नका गनिमांना खिंड चढू देऊ नका गनिमांना खिंड चढू देऊ नका खिंडीतली वाट बिकट व नागमोडी होते एका वेळी तीन चार माणसे कशी वर चढू शकत तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते विशाळगडाचा पायथा अजून दूर होता गडावर पोहोचण्यापूर्वी शिवरायांना दीड दोन तास हवे होते तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचे काम पत्ते होणार होते खिंडीतील झुंज इकडे खिंडीत शर्तीची झुंज सुरू झाली शत्रू खिंड चढू लागला शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली मावळ्यांनी शत्रूवर दगडांचा वर्षाव सुरू केला दगडधोंद्यांचा शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गणिमान टिपले कित्येकांची डोके फुटली पहिली तुकडी नामोहरम झाली मागे हटली पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली बाजीप्रभू ओरडला हाना मारा मावळ्यांना स्फुरण चढले हर हर महादेव अशी घोषणा करत ते शत्रूवर तुटून पडले पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला शत्रू धडाधडा पसरू लागले बाजी होऊन ओरडला शाब्बास माझ्या पठ्ठ्यांनो फेका आणखी दगड ठेसागणी म्हणणा द्या जोराचा मारा शाब्बास तुमची दुसऱ्या तोकडीचा निकाल लागला तिकडे शिवराय विशाळगडाकडे गोडदौड करत होते गडाचा पायथा जवळ येत होता प्रत्यक्ष महत्वाचा होता विशाळगडाच्या पायथ्याशी शत्रूचा वेढा होता शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह सा शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला शत्रू झुंज देत शिवराय पुढे सरकले ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी पडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते बाजीचा पराक्रम इकडे गोडखिंडीत शक्तीची झुंज अजून चालू होती सिद्धी असून शिल्ला होता त्याची तिसरी तुकडी खिंड चढू लागली मराठ्यांनी शौर्याची शर्त केली शतुळीने बाजी हल्ला चढवला बाजीला घेरले बाजी पेशाने लढू लागला त्याने पराक्रमाची शर्त केली बाजीच्या अंगावर अनेक वार झाले जावजाजी जखमा झाली अंगातून रक्ताच्या दारा वाहू लागल्या तरीही त्याने खिंडीचे तोंड सोडले नाही त्याचा सारा ते रक्ताने नावून गेला होता पण तो मागे आटला नाही त्याने मध्ये सोडून मावळ्यांना सूचना दिली मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला शत्रू हटला बाजीप्रभू घायल झाला होता तरी मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता त्याचे सारे लक्ष तोफाच्या आवाजाकडे होते एवढ्या तोफेचा तीर्थी पसरलेल्या बाजीच्या कानी पडले महाराज गडावर पोहोचले मी माझी चाकरी बजावली आता मी सुखाने मरतो असे म्हणून त्या स्वामी भक्त बाजीप्रभूने प्राण सोडला ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले बाजीप्रभू देशपांडे दे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले बांदलाच्या लोकांनी युद्धाची शर्त केली ती पावनखिंड बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने गोडखिंड पावन झाली पवनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली धन्य ते वीर आणि धन्य धन्यतो बाजी प्रभू